नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. चालू वर्षाच्या हंगामामध्ये आले पिकाची जी आहे का लागवड करायची वेळ आलेली आहे. बरेचसे शेतकऱ्यांनी काही प्रमाणामध्ये 1, 2, 5% लागवडी झालेलीच आहे. त्याचबरोबर बरेचसे शेतकऱ्यांना लागवड करायची आहे. या संदर्भात आजचा आपला हा व्हिडिओ आहे. व्हिडिओचं टायटल राहणार आहे आले अद्रकची लागवड आणि बेसल डोस, म्हणजे लागवड कशी केली पाहिजे, जमीन कशी निवडली पाहिजे, त्याचबरोबर बेसल डोस आपण कुठला टाकला पाहिजे किंवा मग कशा प्रकारे घेतला पाहिजे, याविषयी आज आपण सविस्तर चर्चा करणार आहे. त्याआधी आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम आले अद्रकीचे जी लागवड आहे, बरेचसे शेतकरी नवीन पण आहे, तर त्यांना बऱ्याचशा गोष्टी माहिती पाहिजे. त्या अनुषंगाने जे आहे का आपण पूर्ण डिटेल्समध्ये आजचा व्हिडिओ बनवत आहोत. व्हिडिओ म्हणजे सुरुवातीला आपण अद्रकीचं जे बेड पाडतो समजा, तर ते बेड किती अंतरामध्ये पाडले पाहिजे त्या अनुषंगाने आपण बनवलेला आहे चार्ट. दोन ओळीतील जे अंतर आहे एक साधारणपणे 4-4.5 फुटाचे जे आहे ते आपले बेड राहणार आहे. त्याचबरोबर आपलं बियाणेमधलं बेडच्या दोन्ही सऱ्यांमधलं जे अंतर आहे तर ते आपलं 12 बाय 6 इंचवरती आपण जे आहे का लागवड करणार आहे. जसं की आपण डवऱ्याच्या साहाय्याने सरी पाडतो तर दोन्ही डवऱ्यांच्या सऱ्यांमधलं अंतर जे आहे ते आपलं 12 इंच राहणार आहे. त्याचबरोबर आपल्या दोन्ही खांडांमधलं अंतर अद्रकीच्या तर ते आपलं 6 इंच असणार आहे. त्याचबरोबर आपण बियाण्याची निवड, बियाण्याची एकरी किती क्विंटल लागतं, एक साधारणपणे आपण त्याला 8 ते 10 क्विंटलपर्यंत जे आहे का बियाणं लागत असतं. त्याचबरोबर बियाण्याची निवड करते वेळेस बरेचसे शेतकरी आता बियाणे शॉर्टिंग करत असतात किंवा मग बियाणे कट करत असतात, तर एक साधारणपणे 3 ते 4 डोळे असणं खूप गरजेचं आहे बियाण्याला. त्याचबरोबर बियाण्यावरती कुठल्याही प्रकारचा बुरशीनाशकाचा अटॅक झालेला नसावा. त्याचबरोबर आपण व्हरायटीची निवड, ज्या बियाण्याची निवड, बियाण्याची जी लागवड करते वेळेस आपण जातीची जी निवड करत असतो, तर आमच्या भागामध्ये माहीम जी असते, माहीम व्हरायटी, तर तिची मार्केटमध्ये पसंती आहे, तिची चमक व्यवस्थित असते. त्याचबरोबर कांदा आपल्या बियाण्याची जी लांबी आहे ती कांडी जी असते लांब असते आणि रोगप्रतिकार शक्ती चांगल्या प्रकारे असते. त्याचबरोबर आपण लागवड करते वेळेस शेणखत, कंपोस्ट खत टाकणं खूप गरजेचं आहे. जर आपल्याकडं कुजलेलं शेणखत असेल तर आपण 1 एकर क्षेत्रासाठी एक साधारणपणे 8 ते 10 टनपर्यंत शेणखत टाकणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याकडे जर शेणखत अवेलेबल नसेल तर अशा वेळेला आपण कंपोस्ट खतचा वापर करू शकतो. कंपोस्ट खत बऱ्याचशा कंपन्यांचे वेगवेगळे आहे, तर कंपोस्ट खत आपण वापरते वेळेस बऱ्याचशा कंपन्यांचे डोस जे आहे वेगवेगळे आहे. जसं आपलं टाटा कंपनीचे जिओ ग्रीन आहे, जिओ ग्रीनचा आपण आले पिकासाठी एक साधारणपणे आपण डोस एक 20 बॅगपर्यंत जे आहे का आपण घेत असतो. त्याचबरोबर बऱ्याचशा कंपन्यांचं जे आहे का कंपोस्ट खत आहे आणि कंपनीच्या डोसनुसार जे आहे का त्याचा बॅगचा डोस डिपेंड आहे. त्यामुळे कंपोस्ट खत आपण घेणं खूप गरजेचं आहे, जर आपण शेणखत घेतलेलं नसेल तर. त्याचबरोबर आपण जमिनीची निवड कशी केली पाहिजे, त्यामध्ये आता आपण जर विचार केला तर सुरुवातीला मध्यम हलकी जमीन, मध्यम ते हलक्या जमीन स्वरूप आपल्या जमिनीचं पाहिजे, जिचा पाण्याचा निचरा होणारी पाहिजे, पाणी साचणारी नको आहे आपल्याला. त्याचबरोबर लालसर जी जमीन असते, जसं की आपण आमच्या भागामध्ये मुरमाट म्हणतात तिला, तर त्या जमिनीची आपण जर निवड केली तर अतिशय चांगली आहे, जेणेकरून पानकाळ्यामध्ये किंवा वातावरणामध्ये जो बदल होत असतो तर त्या प्लॉटमध्ये किंवा त्या जमिनीमध्ये बुरशीजन्य रोगांचा जास्त प्रादुर्भाव होत नाही आणि पाण्याचा निचरा चांगल्या प्रकारे होत असतो. त्यामुळे या जमिनीची मॅक्झिमम शेतकरी जे आहे का निवड करत असतात. त्याचबरोबर आले पिकाचा जो कालावधी आहे, लागवड केल्यापासून तर हार्वेस्टिंग किती दिवसामध्ये होत असते, एक साधारणपणे 8 महिन्या जेव्हा कंप्लीट होतं आपले 7 ते 8 महिने, तेव्हा जे आहे का आपलं आले पीक जे आहे तर ते हार्वेस्टिंगला म्हणजे काढण्याच्या योग्य जे आहे का होत असतं. बरेचसे शेतकरी खोडव्यापर्यंत पण खोडव्यासाठी ठेवत असतं समजा आले पीक, तर त्याची एक साधारणपणे अद्रकीची जी लाईफ आहे एक 15 ते 16 महिन्यापर्यंत जे आहे का आपण त्याला ठेवू शकतो. त्यानंतर आलं जे पीक आहे ते खराब होत असलं, मधला जो कंद असतो तर तो काळा पडत असतो आणि आलं जे आहे का खराब होण्याला जे आहे का सुरुवात होत असते. त्यामुळे त्याचं जे पिकाचे जे ड्युरेशन आहे एक साधारणपणे 8 महिन्यापासून तर एक 15 महिन्यापर्यंत जे आहे का आपण त्याला ठेवू शकतो. त्याचबरोबर बरेचसे शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की उत्पन्न किती निघत असतं. त्याचबरोबर 100 ते 200 क्विंटलपर्यंत जे आहे का आल्याचं उत्पन्न निघत असतं. ज्या भागांमध्ये आलं पीक आपण फर्स्ट टाइम घेतलेलं आहे, आपली जमीन जी आहे पुरी आहे, याआधी कंदवर्गीय पीक आपण कुठलंच घेतलेलं नाही आहे आणि आपलं मॅनेजमेंट चांगलं आहे, तर आपलं उत्पन्न जे आहे का 200 क्विंटल प्लस आपण जे आहे का उत्पन्न घेऊ शकतो. ज्या भागांमध्ये कंटिन्यू आलं घेतलं जातं, प्लॉटमध्ये किंवा जमिनीमध्ये बुरशींचा जास्त प्रादुर्भाव झालेला आहे, एक साधारणपणे 100 ते 120 क्विंटलपर्यंत जे आहे का उत्पन्न आपलं निघत असतं. पण ज्या भागांमध्ये समजा आपण फर्स्ट टाइम घेतलेलं आहे आलं, तर आपण 200 प्लस पण निघत असतं किंवा 180 ते 200 क्विंटलपर्यंत आपण उत्पन्न आल्याचं काढू शकतो. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना आल्याची लागवड करायची आहे समजा, तर त्यांनी आपण एक साधा एक बेसल डोस बनवलेला आहे. तर अशा प्रकारे जरी आपण बेसल डोस टाकला तरी पण आपल्याला जे आहे का चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होणार आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपण DAP घेणार आहे. DAP आपल्याला 1 एकरसाठी आपल्याला जे आहे का 100 kg DAP घ्यायचं आहे, म्हणजे की आपल्याला 2 बॅग घ्यायचे आहे. त्याचबरोबर त्यामध्ये दुसरं घेतलेलं आहे आपण सिंगल सुपर फॉस्फेट, ते आपल्याला 150 kg म्हणजे की आपण 50 किलोच्या 3 बॅग आपल्याला ते घ्यायचं आहे बेसल डोसमध्ये. त्यानंतर पोटॅश जे आहे आपल्याला 100 kg म्हणजे की 50 किलोच्या आपल्याला 2 बॅग घ्यायच्या आहे. DAP घेतल्यानंतर आपल्या पिकामध्ये फॉस्फरस जास्त प्रमाणामध्ये येणार आहे आणि नायट्रोजन 18% राहणार आहे, फॉस्फरस 48% येणार आहे, 46%. तर त्यामुळे जे आहे का नायट्रोजन फॉस्फरसचं आपलं काम होत आहे. त्याचबरोबर SSP single super phosphate घेण्याचं कारण की जमिनीमध्ये थंडावा राहिलं पाहिजे, जमीन चांगली भुसभुशीत राहिली पाहिजे, त्यासाठी आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायचं आहे. पोटॅश आपण जमिनीमध्ये दिल्यानंतर एक साधारणपणे 50 ते 60 दिवसानंतर पोटॅशचे काम चालू होत असतं. त्या अनुषंगाने आपल्याला सुरुवातीलाच एक 100 किलोपर्यंत पोटॅश घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या जो कंद आहे, जो कोंब येणार आहे तो चांगला तंदुरुस्त राहील, स्ट्रॉंग राहील. त्यामुळे आपल्याला पोटॅश घ्यायचं आहे. निंबोळी पेंट आपल्याला एक साधारणपणे 160 किलोपर्यंत घ्यायची आहे. 160 म्हणजे 40 किलोचे आपण 4 ते 5 बॅग जरी घेतले किंवा 3 बॅग जरी घेतल्या तरी पण चांगल्या प्रकारे जे आहे आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. निंबोळी पेंट घेतल्यानंतर आपल्या पिकामध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढण्यास आपल्याला मदत होत असते. आपलं पीक चांगल्या प्रकारे हिरवं व्यवस्थित राहत असतं. त्याचबरोबर नॅमॅटोड सूत्रकृमी कंट्रोलमध्ये राहावी त्या अनुषंगाने जे आहे का आपण निंबोळी पेंटचा वापर करत असतो. त्यानंतर पाचवे आहे मायक्रोन्यूटन किट. मायक्रोन्यूटन किटमध्ये जे आहे का मॅग्नेशियम सल्फेट असतं, त्यानंतर मॅग्नीज असतं, झिंक असतं, बरेचसे असे एक साधारणपणे 50 किलोपर्यंतची जी किट असते त्यामध्ये पूर्ण सूक्ष्म अन्नद्रव्ये व्यवस्थित दिलेले असतात. तर ती आपल्याला एक साधारणपणे 50 ते 51 किलोची बऱ्याचशा कंपन्यांच्या चांगल्या स्टँडर्ड कंपन्यांचे आपल्याला ते घ्यायचे आहे. ते साधारणपणे आपल्याला 50 kg घ्यायचे आहे. त्यानंतर झाईममध्ये म्हणजे की झाईममध्ये ह्युमिक असतं, फुलविक असतं, सीवीड असतं, तर ते आपल्याला घ्यायचे आहे. एक साधारणपणे आपण 10 किलोपासून तर एक 25 किलोपर्यंत आपण त्याला घेऊ शकतो आपण त्याला. त्यानंतर लास्टला जे आहे झाईम घेतल्यानंतर पिकाची आपल्या पांढरी मुळी व्यवस्थित वाढण्यासाठी, जर्मिनेशन होण्यासाठी आपल्याला जे आहे का झाईमचा चांगल्या प्रकारे फायदा होत असतो. त्यानंतर फ्युरी आणि फोरेट दोन्हीपैकी आपण कुठलेही एक घेऊ शकतो. मार्केटमध्ये वेगवेगळे बरेचसे आलेले आहे, तर ते आपल्याला एक साधारणपणे 5 किलो घ्यायचे आहे. ते घेतल्यानंतर जमिनीमध्ये जे बुरशी कीड जी असते, जसं की उमणी असते, व्हाईट ग्रब असते, जमिनीमधील जी अळे वगैरे असते काळी, तर ते कंट्रोलमध्ये राहण्यासाठी आपल्याला जे आहे का फ्युरी घ्यायची आहे. या अशा प्रकारे आपण जो आहे का बेसल डोस तयार केलेला आहे आणि अद्रकीची व्यवस्थित माहिती दिलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.